नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हीही PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 19वा हप्ता वितरित करण्यासाठी बिहारमध्ये एक स्वतंत्र कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून PM किसान योजनेचा 19वा हप्ता जो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. हा हप्ता येत्या 24 फेब्रुवारी रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी सर्व माहिती केंद्रीय कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची अद्यापही eKYC पूर्ण झालेली नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये पैसे येतील. ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना जे आहे पैसे मिळणार नाही आहेत. त्यामुळे आपली eKYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी आणि PM किसानचा हप्ता जो आहे तुमच्या खात्यामध्ये त्यानंतरच जमा होईल. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की PM किसान योजनेचा 19 हप्ता जो आहे 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.